सगळ्या माफियांचा आका मनोज जरांगे, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांचा अंबड चौफुली परिसरात आरोप. जरांगेच्या मागे यापुढे साडेसाती, पापाचा घडा भरल्यानं आता जरांगेना जेलमध्ये जावं लागणार. जरांगेना फिरायला वाळू माफियांच्याच गाड्या. सरकारकडून जरांगेच्या मुसक्या आवळण्याचं काम सुरू. साखळी उपोषणात हे बोगस उपोषण, दम असेल तर जरांगेनं पुन्हा आमरण उपोषण करावं. प्रशासन जरांगेच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करेल. स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी जरांगेचं उपोषण. सगळ्या माफियांचा आका मनोज जरांगे आहे, असा आरोप ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक 12 बुधवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अंबड चौफुली परिसरात केला आहे. जरांगेच्या मागे आता यापुढे साडेसाती लागली असून पापाचा घडा भरल्यानं आता जरांगेंना जेलमध्ये जावं लागणार असल्याचा टोलाही वाघमारे यांनी जरांगे यांना लगावला आहे. जरांगेंना फिरायला वाळू माफियांच्याच गाड्या होत्या. या वाळू माफियांवर कारवाई करून सरकारकडून जरांगेच्या मुसक्या आवळण्याचं काम सुरू असल्याचं वाघमारे म्हणाले. साखळी उपोषण हे बोगस उपोषण असते. लोक जेवण करून या उपोषणात बसतात. दम असेल तर जरांगेनं पुन्हा आमरण उपोषण करावं, असं आवाहन वाघमारे यांनी जरांगे यांना दिलं. जरांगे यांच्या सुरू होणाऱ्या उपोषणाकडे प्रशासन उपोषणाकडे दुर्लक्ष करणार असून स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी जरांगेचं उपोषण आयोजित केल्याचा आरोप वाघमारे यांनी केलाय.
खरं तर त्या म्हणजे सगळ्या वाळू माफियांचा, गुटखा माफियांचा, दारू माफियांचा, मटका माफियांचा मुख्य आका जरांगे. आणि मी आता 2 दिवसापूर्वी एका ज्योतिषाची अशी सहज भेट झाली होती. त्या ज्योतिषाकडं चर्चा सुरू होती काही लोकांची. त्यांचं म्हणणं आलं की आता जरांगेच्या मागं आता येणाऱ्या काळात मोठी साडेसाती लागलेली आहे आणि जरांगेला लवकरच कुठतरी म्हणजे जेलची हवा खायला जावं लागणार आहे. कारण की गेल्या 2 वर्षात जे पापं केलेत, गेल्या 2 वर्षात जे गोरगरिबांचे घरं मोडण्याचं काम केलं, हॉटेल जाळण्याचं काम केलं, माझ्या नावी समाजाची दुकानं जाळण्याचं काम केलं, याचं पापाचा घडा भरलेला आहे. आणि आता तो पापाचा घडा भरल्यामुळं नक्कीच जरांगेला सुद्धा जेलमध्ये जावं लागणार आहे. आणि जरांगेला जेलमध्ये जावाय लागणार हे जरांगेला सुद्धा कळतंय. म्हणून जरांगे कुठतरी मीडियाच्या पत्रकारावर असेल कोणावर आगपाखड करण्याचं काम सध्या जरांगेचं सुरू आहे. जरांगेची आता झोप उडालेली, परंतु जे केलं ते भरावंच लागत असतं आणि तो येणाऱ्या काळात जरांगेला जेलमध्ये गेल्याशिवाय म्हणजे सरकार सुद्धा आता शांत बसणार नाही. कारण सरकारच्या विरोधात, मुख्यमंत्र्याच्या विरोधात एकेरी भाषा, गलिच्छ भाषा आणि शिवराळ भाषेत बोलणं हे कुणालाही परवडत नसतं. कारण की मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, संविधानिक प्रमुख पदावर बसलेले आहेत आणि अशा माणसाच्या विरोधात जर तुम्ही एकेरी भाषेत बोलत असाल तर तुम्हाला त्याची आता येणाऱ्या काळात फळं भोगावी लागतील.
मला सांगा आबा, की तुम्ही सांगितलं होतं की बाबा 9 जणांवर असे गुन्हे दाखल झालेले, मात्र या ठिकाणी शेकडो जे लोक असल्याचं देखील तुम्ही म्हटलं होतं.
यामध्ये शेकडो लोक आहेत ना. आता हे 9चा टप्पा आहे, 9 9, 10 10, 20 20चे टप्पे आता टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने एका एकाला टाकतील आणि जरांगे पाटलांचा नंबर शेवटला लागेल ना. कारण की आता जरांगेंचे जे साईडचे सगळ्या बगला आहेत त्या काढून घेण्याचं काम सुरू आहे सरकारचं. जरांगेच्या सगळ्या मुसक्या आवळणं म्हणजे मुसक्या आवळणं काय असतंय, जरांगेला सपोर्ट करणारे सगळे उचलणे. कारण की जरांगेचं आंदोलन हे फक्त वाळू माफियांच्या जीवावर चालत होतं आणि जरांगेंना फिरायला सुद्धा गाड्या वाळू माफियांच्याच होत्या. कारण की तुम्हाला सगळं जर पाहिलं, तपासात जर केलं आणि जरांगेचा जर CDR तपासला तर जरांगेचं सगळं बोलणं वाळू माफियांशीच झालेलं आहे. त्यामुळं जरांगेचे सगळे CDR सुद्धा सरकार तपासणार आहे आणि नक्कीच सरकारने सगळं तपासलं पाहिजे. कारण की जर राज्य शांत ठेवायचं असेल, राज्यात जातीवाद जर पुन्हा उफाळून आणायचा नसेल, राज्यातील मराठा असेल बहुजन एकत्र जर नांदवायचे असतील तर जरांगे सारख्या बालिश माणसाला जेलमध्ये टाकल्याशिवाय सरकारला पर्याय नाही. आणि जर संविधानिक पदावर बसणाऱ्या लोकांवर जर अरेरावीची भाषा होत असेल, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यावर जर अरेरावीची भाषा होत असेल आणि महसूल प्रशासनाच्या लोकांवर जर हल्ले होत असतील तर त्या हल्ल्यामागे सुद्धा माझं मत आहे जरांगेची झुंडशाहीचे लोकच आहेत, ज्यांना कुठतरी दबाव टाकून सगळ्या गोष्टी करायची सवय लागलेली आहे आणि कुठतरी जरांगेच्या लोकांना कुठतरी स्वतःची दहशत दाखवण्याचा तो प्रयत्न आहे. त्यामधूनच हा महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर झालेला हल्ला सुद्धा त्यामधून असो, त्याची सुद्धा CDR तपासून चौकशी केली पाहिजे आणि जरांगेच्या मुसक्या आवळल्या पाहिजे.
येत्या 15 फेब्रुवारी पासून साखळी उपोषण सुरू होणार आहे.
आता काय करत नाही, उपोषण विपोषण करत नाही. साखळी उपोषण कुठं उपोषण असतं? उपोषण खरं ओरिजिनल जरांगेत दम असेल ना तर जरांगेने पुन्हा आमरण उपोषण करावं आणि आमच्या त्या उपोषणाला जरांगेच्या शुभेच्छा आहेत. फक्त 2 दिवस करायचं, 2 दिवस घरी बसायचं, हे जरांगेने नौटंकी बंद करावी. मराठा समाजाची भोळ्या भाबड्या गरीब मराठा समाजाची फसवणूक जरांगेनी बंद करावी. कारण उपोषण करायचं असेल जरांगेला जर खरंच मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर जरांगेने कंटिन्यू आमरण उपोषण जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जरांगेने उपोषण करून दाखव, तरच जरांगेला खरंच मराठा समाजाची कुठेतरी कळकळ दिसून येईल. नाही तर कुठेतरी जरांगेचं आंदोलन स्वतःचे सहकारी स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी केलेला जे प्रयोग असते, मागच्या उपोषणात मेवण्याला वाचवण्यासाठीच केलेला प्रयोग आहे आणि येणाऱ्या काळात जरी त्यांनी साखळी उपोषण केलं ना तर त्यांचे जे गुंड प्रवृत्तीचे सहकारी यांना वाचवण्यासाठी केलेला प्रयत्न असेल, परंतु त्याच्यामध्ये काही होणार नाही. साखळी उपोषणाकडे प्रशासनाचं लक्ष लागणार नाही, कारण की प्रशासनाला माहिती आहे सकाळी पोटभर जेवण करून उपोषणाला बसणाऱ्या लोकांना काही होत नसतं, त्याला उपोषण म्हणत नाही. साखळी उपोषण महाराष्ट्रात अनेक जण करत असतात, त्याचा काही फायदा नसतो.